मातृदेवो भव ही शिवाजी महाराजांचं जीवन व्रत होतं. म्हणूनच महाराजांनी स्थापन केलेलं राज्य हे साधुसंतांचं राज्य होतं. महाराजांनी केलेलं राज्य हे न्यायाचं राज्य होतं, ते धर्माचं राज्य होतं. कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात वळताना मी आबासाहेब पारधे यांना विनंती करते की त्यांनी सुधीरजी थोरात यांचा परिचय करून द्यावा.
नमस्कार. आपल्यात आत्ता जे उपस्थित आहे श्री सुधीर श्रीरंग थोरात, BCom LLBपर्यंत शिक्षण झालं आहे. सध्या पुण्यामध्ये वास्तव्य असतं. 1990 ते 94 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक आहे सुधीरजी. 2006पासून ते आजपर्यंत लोकमान्य टिळकांनी स्थापन केलेल्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचे कार्यवाह म्हणून त्यांच्याकडे दायित्व आहे.
मंडळींच्या बरोबर मध्येच मला एक संघटनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला काही थोडी भूमिका मांडायला सांगितले, तेवढ्यापुरताच मी उभा आहे आणि माझ्या ठरलेल्या वेळात किंवा त्याहून कमी वेळामध्ये माझं बोलणं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आपण सगळे दादांकडनं मौलिक मार्गदर्शन ऐकायला इच्छुक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधीचा जो काळ आहे त्या काळात जे केदारजींनी उल्लेख केला, अनेक प्रकारची आक्रमणं झाली. या प्रत्येक आक्रमकांनी आक्रमणाचे नवीन नवीन प्रकार अवलंबले जे हिंदू समाजाला अपेक्षित नव्हते. आमच्याकडे शरण आलेल्याला मारण्याची प्रथा नव्हती, त्याला क्षमा करायचो वगैरे वगैरे. पण आम्ही जेव्हा पराभूत झालो, शरण गेलो, तेव्हा आम्हाला मारायला सुरुवात झाली. आमच्याकडे जे राज्य जिंकलं जायचं समजा, त्या राज्यातल्या प्रजेला त्रास देण्याची प्रथा नव्हती. परंतु आम्ही जेव्हा पराभूत झालो तेव्हा आमच्या प्रजेची पण घरदारं लुटायला सुरुवात झाली. आम्ही पराभूत झालो त्याच्या पुढच्या आक्रमकाकडनं, तेव्हा आमची शेतीवाडी पण लुटली जायला सुरुवात झाली. हेही हिंदू समाजाला अपेक्षित नाही. तर या प्रत्येक नवीन आक्रमकांनी आक्रमणाचा नवीन नवीन प्रकार अवलंबला. मग त्याच्या पुढचा आक्रमक आला, त्यांनी महिलांवर अत्याचार सुरू केले. त्याच्या पुढचा जो आक्रमक आला त्या आक्रमकाने आम्हाला गुलाम म्हणून परदेशात नेऊन विकायला सुरुवात केली. त्याच्या पुढच्या आक्रमकांनी या शत्रू सैन्य म्हणजे आम्हाला जिंकल्यानंतर आमच्या राज्यातल्या ज्या महिला होत्या त्या महिलांची जनानखान्यामध्ये वाटणी सुरू केली. मग काही ज्या बादशाच्या जनानखान्यात, काही त्याच्या अधिकाऱ्यांमध्ये, काही त्याच्या सैनिकांमध्ये, आणि उरलेल्या ज्या होत्या त्या आणि त्यांच्याबरोबरची मुलं यांचा एखाद्या स्टॉकसारखा वापर सुरू केला, दुकानातल्या वस्तूसारखा वापर सुरू केला. म्हणजे जेव्हा या राज्यकर्त्यांना, मुस्लिम राज्यकर्त्यांना गरज असेल त्यावेळेला या बंदी केलेल्या महिला आणि त्यांच्याबरोबरच्या मुलांना परदेशात गुलाम म्हणून नेऊन विकायचं आणि त्यातनं आलेल्या पैशातनं राज्यकारभार करायचा. अशा प्रकारचे अन्याय अत्याचार सुरू झाले. त्याच्या पुढचे आक्रमक आले, त्यांनी मंदिरं मूर्ती फोडायला सुरुवात केली, मठ मंदिर देवस्थानांना विसर्ग लावायला सुरुवात केली. त्याच्या पुढचे आक्रमक आले, त्यांनी त्या मूर्ती फोडून मशिदींच्या पायऱ्यांमध्ये घालायला सुरुवात केली. त्याच्या पुढचा आक्रमक आला, त्यांनी तुम्हाला एकच पर्याय ठेवला, म्हणजे दोन पर्याय ठेवले, एक तर इस्लाम धर्म स्वीकारा नाही तर मरणाला सामोरं जा. त्यावेळेला त्यांच्याशी जे लोक लढले ते मृत्यू पावले. जे लढले नाहीत परंतु त्यांना इस्लामही स्वीकारायचा नव्हता, त्यांच्यासाठी जो कर आला त्याचं नाव जिजिया कर आहे. म्हणजे आम्हाला आमच्याच देशात हिंदू म्हणून जिवंत राहण्यासाठी मुस्लिम आक्रमकांना जो कर द्यावा लागत होता तो म्हणजे जिजिया कर. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी हे राज्य स्थापन केले. तर आपण पुढच्या विषयाकडे लगेच वळूया. माझा मर्यादित माझा विषय पण पूर्ण करायचा आहे. या परिस्थितीत केदारजींनी वर्णन केलं, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्याचे त्यांनी तात्कालिक परिणाम सांगितले, दूरगामी परिणाम पण सांगितले. या दूरगामी परिणामांमधला हा एक महत्त्वाचा परिणाम आहे की हे जे राज्य शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढे संभाजी महाराज, राजाराम महाराज, तारा राणी, शाहू महाराज, बाळाजी विश्वनाथ, बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, माधवराव पेशवे या सगळ्यांच्या काळात या जे स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर झालं त्याचा परिणाम काय झाला? मी हे जे आत्ता सांगितलेले सगळे अत्याचारांचे प्रकार होते हे जवळजवळ सगळे प्रकार थांबले. हा या राज्याभिषेकाचा दूरगामी परिणाम आहे, लक्षात घ्या. हिंदू संस्कृती टिकली, आम्ही हिंदू म्हणून जिवंत का राहिलो याचं कारण काय? हे दूरगामी परिणाम आहेत की हे सगळे वर्णन केलेले अन्याय अत्याचारांचे प्रकार या साम्राज्यामुळे थांबले. आम्हाला परत कधी जिजिया कर द्यावा लागला नाही. तर हे या राज्याचे दूरगामी परिणाम आहेत. असा इतिहास, असा दैदिप्यमान इतिहास जगामध्ये फक्त आमच्याच देशाच्या वाटाला आला. खरं म्हणजे अन्य देशांमध्ये जर आपण पाहिलं तर त्या देशांवर जेव्हा ख्रिश्चन किंवा इस्लामी आक्रमकांची आक्रमणं झाली, देशच्या देश ख्रिश्चन किंवा मुस्लिम होऊन गेले. आणि आमच्यावर 700-800 वर्ष या पद्धतीने अन्याय अत्याचार चालू असताना, आम्ही गुलामगिरीत असताना सुद्धा शिवाजी महाराजांनी हे राज्य निर्माण केलं. त्याचे हे जे मी दूरगामी परिणाम सांगितले त्यामुळे आमची संस्कृती टिकून राहील. मग असं असताना सुद्धा आमच्या देशाच्या सेंट्रल बोर्डाच्या अभ्यासक्रमामध्ये या इतिहासाला फक्त 1.75 पान आहेत. जगात हा इतिहास फक्त तुमच्या आमच्या एकाच ठिकाण, बाकीच्या सगळ्यांच्या संस्कृती लोप पावल्या त्यांच्यावरच्या आक्रमणांमध्ये. देशच्या देश ख्रिश्चन किंवा मुस्लिम झाले आणि आम्ही मात्र नाही झालो. असं असताना आमच्या देशाच्या केंद्रीय अभ्यासक्रमामध्ये या इतिहासाला 1.75 पानं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे शिवाजी महाराजांबद्दलची माहिती आहे ना, त्या पुस्तकाच्या या एका पानाच्या उजवीकडे 1.5 इंच चौकटीत दिलेली आहे एवढी.
ही आमच्या देशाची वस्तुस्थिती आहे. देशाचा आपण बोलतोय, आमच्या राज्यामध्ये पण हा इतिहास फक्त चौथी आणि सातवीला थोडा थोडा शिकवला जातो. त्यातलं ट्विस्ट काय ते पण मी तुम्हाला सांगतो. चौथीचं पुस्तक जे लिहिलंय ना, ते समाजामध्ये विकृत इतिहास प्रसिद्ध करण्यासाठीच प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींनी लिहिलेलं पुस्तक आहे. त्यामध्ये एकच उदाहरण सांगतो आणि पुढे जातो लगेच. छान दिलंय, शिवपूर्व काळ दिलाय. शिवपूर्व काळात लोककल्याणकारी राजे होऊन गेले. लोककल्याणकारी राजात याच्यामध्ये अकबराचंही वर्णन आहे. लोककल्याणकारी राजात आमच्या रामरायाचं पण वर्णन आहे, विजयनगरच्या राजाचं वर्णन आहे वगैरे वगैरे. आणि धडा संपतो, मग धडा संपल्यानंतर स्वाध्याय आहे. त्या स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, म्हणजे एक प्रश्न आहे, शिवपूर्व काळामध्ये लोककल्याणकारी राजे कोण होऊन गेले? आणि त्याला चार पर्याय दिले. त्या चार पर्यायांमध्ये अकबर दिलाय, पण आमचा हिंदू राजा दिलेला नाही. आणि अकबराशिवाय अन्य तीन नावं दिली आहेत समजा. आता त्या पेपर जो कोणी सोडवेल, मुलगा स्वाध्याय सोडवेल, त्याला लक्षात काय राहील? तो काय बघेल, हो शिवपूर्व काळात कोण होता? अकबर होता आणि हा रामराय होता. मग इथं तर फक्त अकबराचं नाव दिलंय, तो अकबराचं नाव सिलेक्ट करेल. त्याच्या डोक्यात कायम बसेल शिवपूर्व काळात लोककल्याणकारी राजा अकबर होता. हे आमच्या इतिहासात आजही राज्यामध्ये शिकवलं जात आहे. त्यामुळे केंद्रीय अभ्यासक्रमात महाराष्ट्राबाहेर माहितीच नाही शिवाजी महाराज कोणाला, म्हणून तिथे समावेश नाही. आमच्या राज्याच्या अभ्यासक्रमात नाही नाही तो इतिहास दिलाय, आमचा इतिहास मात्र दिलेला नाही. अशी मुलं पुढे जाऊन IAS IPS होत आहेत आणि त्यांना सर्व सण हिंदूंचे आणि मुसलमानांचे सारखेच वाटतात आणि त्या पद्धतीने ते प्रशासन करायला बघतात. अशा पद्धतीची प्रशासन व्यवस्था पण दुर्दैवानं स्वातंत्र्यानंतर हा सगळा इतिहास बदलण्याची गरज असताना तो न बदलला गेल्यामुळे आमच्या देशामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करूनच श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे आम्ही विविध प्रकारचं साहित्य प्रकाशित करतोय. त्यातलंच आज एक मोलाचं आणि महत्त्वाचं पुस्तक आहे, केदारजींचं पुस्तक आहे. याच्याशिवाय आम्ही एक शालेय स्तरावर आणि महाविद्यालयीन स्तरावर शिवचरित्र स्पर्धाही आमच्या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे घेतो आणि त्याच्यासाठी आम्ही क्रमाने संपूर्ण मराठीशाहीचा इतिहास प्रसिद्ध केला आहे. त्यातलं पहिलं पुस्तक केदारजींनीच लिहिलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर. आत्ताच तुम्हाला त्यांच्या बोलण्यातनं कळलं पण असेल की केवळ शाहिस्तेखान अफजलखान त्याही पुस्तकात आहेतच, याशिवाय महाराजांचे दूरदृष्टीपणा दाखवणारे असंख्य गुण होते, प्रशासकीय गुण असतील आणि हिंदू संस्कृतीच्या रक्षणासाठी केलेल्या कामांचे हे गोष्टी असतील, या सगळ्याची सविस्तर माहिती या पुस्तकामध्ये.
याच्यानंतर आम्ही दुसरं पुस्तक लिहिलं आहे स्वराज्य रक्षणाचा लढा. म्हणजे त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, शाहू महाराज, मगाशी मी सगळी सरदारांची नावं घेतली, ते सगळे पेशवे, शिंदे, होळकर, गायकवाड, पवार, नागपूरकर, भोसले वगैरे वगैरे, हा सगळा पुढचा इतिहास आम्ही पुढच्या दोन पुस्तकात लिहिला आहे. पहिला आहे स्वराज्य रक्षणाचा लढा आणि दुसरं आहे 18व्या शतकातील हिंदवी साम्राज्य. अशा प्रकारची तीन पुस्तकं आम्ही या श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे प्रकाशित केली आहेत. त्याच्यावर आम्ही 7वीपासून पदव्युत्तर सगळ्या मुलांच्या परीक्षा घेतो. या पुस्तकांची आत्ता भारतातल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मिळून एकूण 20 भाषांमध्ये भाषांतरं सुरू आहेत. याच्याचबरोबर आम्ही छोटी पुस्तकं एकेका विषयाला वाहिलेली अशी 100 पुस्तकं प्रकाशित करायला घेतली आहेत. त्यातली 15 आमची यापूर्वीच प्रकाशित झाली आहेत आणि अजून 25 आमच्याकडे प्रकाशनासाठी तयार झाले आहेत. कदाचित पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये ती प्रकाशित होतील. असं करत करत पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये आम्ही अजून जवळजवळ 100 पुस्तकं पूर्ण मराठा साम्राज्यावर या किंवा 1600 ते 1818 हा जो कालावधी आहे याच्यावर प्रकाशित करतोय, तर तीही लवकरच आपल्या सगळ्यांच्या समोर सादर केली जातील. महत्त्वाची माहिती सांगायची गोष्ट म्हणजे ही जी आम्ही सांगितली शिवचरित्र स्पर्धेसाठी पुस्तकं लिहिली आहेत, ही सगळी 7वी 8वीच्या मुलालाही कळतील आणि 80 वर्षाच्या माणसाला सुद्धा वाचून त्यात खूप उत्साह त्याला निर्माण होईल किंवा खूप माहिती त्याला देखील मिळेल व्यवस्थित, अशा प्रकारची ही पुस्तकं लिहिली आहेत. या तिन्ही पुस्तकांचं हिंदी आणि इंग्रजी भाषांतर त्याच्याच बरोबर म्हणजे 3 दुने 6 पुस्तकं आणि त्याच्याचबरोबर केदारजींचं हे जे आजचं पुस्तक आहे शिवराज्याभिषेक नव्या युगाचा प्रारंभ याची देखील हिंदी आणि इंग्रजी आवृत्ती, अशी एकूण 8 पुस्तकं आम्ही आमच्या मंडळातर्फे 31 जुलैला दिल्लीमध्ये प्रकाशित करतोय. मला शेवटचा माझ्या मुद्द्यांकडे 2-3 शेवटच्या येतो आणि थांबतो. मी जी सुरुवातीला वर्णन केली हिंदू समाजाची, की हिंदू समाजाला अपेक्षित नसलेल्या प्रकारे आमच्यावर विदेशी आक्रमक आक्रमण करत होते, दुर्दैवानं आजही हिंदू समाजाला त्याच्यावर होत असलेली आक्रमणं कळत नाही आहेत. मी एकेका गोष्टीचा फक्त उल्लेख करतो. पहिला आहे लँड जिहाद, आजही हिंदू समाजाला कळत नाही. लव जिहाद, आम्हाला अजूनही खूप या विषयामध्ये जागृती करायला लागते. ड्रग्ज जिहाद माहिती आपल्याला, शब्दावरनं कळेल ड्रग्ज जिहाद, आणि त्याच्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे होणारे सायबर अटॅक्स, तर या सगळ्या पद्धतीने होणारे आक्रमणं आजही हिंदू समाजाला कळत नाही. आणि म्हणून याच्या जागृतीसाठी कामं करण्याची गरज आहे. याच्यातलाच एक भाग म्हणून विवेक विचार मंच आहे किंवा श्री शिवशंभू विचार मंच आहे, या प्रकारच्या संस्था काम करतोय आम्ही. आणि म्हणून या संस्थांना बळ देण्यासाठी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी आपला वेळ देण्याची गरज आहे असं मला वाटतं. यातून आजचं हे जे पुस्तक प्रकाशित झालं आहे, हे पुस्तक इथे विक्रीसाठी बाहेर उपलब्ध आहे, त्याची 100 रुपये किंमत आहे. तर हे पुस्तक आपण सगळ्यांनी आज जरूर विकत घ्या आणि त्याच्याचबरोबर आपल्या मित्रपरिवार नातेवाईकांना भेट देण्यासाठी म्हणून सुद्धा हे पुस्तक आवर्जून आपण सगळ्यांनी अधिक संख्येने घ्यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.